जनता एक्सप्रेसमध्ये अ, श्रीयश नलवडे मी स्वागत करतो. एक वेगळी बातमी घेऊन पुन्हा एकदा आपल्या समोर आलेलो आहे. बातमी वेगळी कशी आहे तर आज महाराष्ट्रात जर बघितलं तर एक नाव जास्त गाजतंय, ते म्हणजे शरद पवार साहेब. त्याच शरद पवार साहेबांचा जो बालेकिल्ला आहे इंदापूर तालुक्याचे आणि बारामती तालुक्याची सीमा म्हणून त्या भागात त्यांचा बालेकिल्ला म्हणता येतो. तर त्या बालेकिल्ल्यात हर्षवर्धन पाटील जनता दरबार घेत आहेत. कशा पद्धतीने तो जनता दरबार भरलेला आहे ते खरं तर दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. वेळ घालवत नाही, डायरेक्टच जा दाखवतो. हे जर आपण बघितलं तर कोरवली या ठिकाणी हा जनता दरबार भरलेला आहे. आपण गर्दी बघतोय, प्रचंड अशी गर्दी आहे. अं, ह्या बाजूला पण बघा, सगळी वेटिंगला या ठिकाणी थांबलेले आहेत. खरं तर कुठलेही संविधानिक पद नसताना या ठिकाणी अ, हे काम चालू आहे. त्यांना एवढा सपोर्ट आहे कारण शासन भाजपाचं आहे आणि भाजपाचे ते वरिष्ठ नेते आहेत, त्याच्यामुळं अ, ही गर्दी आहे. आपण बघतोय अ, या ठिकाणी क- कुठून आलेत तुम्ही? कुठून आलेत? भिगवण. थांबा की दोन मिनिटं, दोनच मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा, आलो मी. आतलील जनता दरबार दाखवतो. या ठिकाणी आपण बघतोय हे गर्दी बघा. कुठून आलेत तुम्ही? सगळे कळत का? आलो दोनच मिनिटात. या ठिकाणी अ, जनता दरबार भरले. महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांचा हा दरबार आहे. मुद्दा म्हणून सांगतोय, पवारांच्या बालेकिल्ल्यातला हा जनता दरबार आहे. या इकडे पुढं लोक वेगवेगळी कामं घेऊन येत आहेत, छोटी मोठी कामं असत आहेत आणि ते कामं या ठिकाणी ती सोडवण्याचा एक छोटासा या ठिकाणी प्रयत्न असतो. तालुक्याच्या चारी बाजूनी म्हणजे बावडा ही कुरवली भाग असेल, भिगवण असेल, इंदापूर असेल, या चारही बाजूनी जनता दरबार भरून लोकांची कामं सोडवण्याचा हा अ, हर्षवर्धन पाटील यांचा प्रयत्न आहे. आपण काही लोकांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया सुद्धा घेणार आहे की नेमकं काय काम आहेत, त्यांची कामं झालेली आहेत का. गर्दी खूप आहे. अगदी अ, जवळ जाण्याचा आपण प्रयत्न करूया, नेमकं काय विषय चालू आहे तो आपण पाहू.
जनता दरबार चला या.
या ठिकाणी बघा, या इकडे चला, बाहेर जरा येऊ तर गर्दी जास्त आहे, या बाहेर.
अंमलात आणून हा प्रश्न मार्गी लावावा.
लोक कशासाठी येत आहेत हे खरं तर पाहतोय आपण.
या, कुठून आलेत तुम्ही? तुम्ही कुठले? हा, काय काम होतं तुमचं?
भाऊकडे वाटर बदल चित्राचं नाही भेटायचं उघडे बसलेले वकील थांबलो आम्ही सगळे.
हा, झालं का नाही काम? भेटलं का नाही? हा, बर बर, भेटायचंय आणखी. बरं, आणखी भेटायचं आहे. या इकडं, या या या. कुठून आलेत? कुठून आलेत?
मी वालचंदनगरहून आलेलो आहे.
वालचंदनगर.
हां,
काय काम काढलंय?
आज आमचे नामदार हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या सुसंवाद बैठकीचं आयोजन या कुरवली या गावात केले होते.
हम्म हम्म हम्म
तर सर्वसामान्याचे छोटे छोटे प्रश्न असतात, पण ते आमच्यासाठी खूप मोठे असतात आणि ते फक्त हर्षवर्धन पाटील साहेबच सोडू शकतात.
हम्म हम्म
त्यातला एक माझा आमचा एक महत्त्वाचा प्रश्न वालचंद इंडस्ट्री लिमिटेडमधल्या का कामगार वर्गाचा प्रश्न आहे.
हम्म हम्म हम्म
त्या कामगार वर्गाच्या प्रश्नामध्ये तीन चार वर्षापूर्वी थकलेली साठ टक्के रक्कम ओव्हरटाईम असेल, एल टी असेल, मेडिकल असेल, त्याचबरोबर ह्या महिन्यात पगार झालेला नाही, मेडिकल बिले मिळली नाहीत आणि कराराचा दोन वर्षापूर्वी प्रलंबित असणारा प्रश्न मार्गी लागलेला नाही.
हम्म हम्म हम्म
तर हा विषय आम्ही साहेबांना सांगितलं तर साहेबांनी शून्य मिनिटात कामगार मंत्री सुरेश खाडे साहेबांना फोन केला आणि त्यांची तातडीने बीटी मिटिंग लावण्याचं आश्वासन दिलं आणि उद्याच्या क वालचंद कंपनीमध्ये मालकाबरोबर मिटिंग लावून एक गाव दोन तुकडं करून तो प्रश्न शंभर टक्के मार्गी गेला.
हम्म हम्म.
त्याबद्दल आम्ही ह्या विषयासाठी साहेबांकडे आलो होतो.
म्हणजे विषय सुटतात असं म्हणायचं, शंभर टक्के विषय सुटतात असं म्हणतोय.
शंभर टक्के विषय सुटतात.
बरं चला, आपण दोन मिनिटं आतून येतो, आत गर्दी आहे तिथली. पर या या ठिकाणी या. या ठिकाणी कळसवाले आहेत का गेले आहेत ना कळसवाले? तुम्ही भेटलेला का भेटायचंय? कोण बोलतंय? तुम्ही सगळे एकाच गावातले? कळस,
कळस.
अकोले कळस. बर चला, काय काम होतं? या इथे या जरा कॅमेरामध्ये थोडी पाहिजे.
कृती हा खडकवासला कृती समितीतर्फे आम्ही भाऊंला आमच्या पाण्यासाठी निवेदन द्यायला आलो होतो.
हम्म बर.
आमची मागे एक दोन वर्षापूर्वी अं, खडक ते आपल्या उजनी उपसा सिंचन योजना कॅन्सल झालेली आहे, त्या बाबतीत भाऊंला निवेदन देण्यासाठी आलो होतो.
हम्म काय नेमकी काय विषय आहे आणि काय चर्चा आहे, काय झाले, कोण डिटेल मध्ये सांगेल?
हे दोन हजार एकवीसमध्ये हे उजनीतून पाच टी एम सी पाणी जे पुण्याने वापरलेलं पाणी आहे ते उजनीत सोडून भीमा नदीद्वारे ते उचलून आपल्याला शेटफळमध्ये खडकवासला कालव्यात सोडायचं असं ती योजना होती.
हम्म
आणि त्या योजनेद्वारे पाणी उचलून निरा डावा कालवा असेल आणि आमचा खडकवासला कालवा असेल या दोन कालव्याला देण्याची ती योजना होती. परंतु पुढं गेल्यानंतर काही कारणास्तव ती योजना पस्तीस दिवसांनी रद्द झाली आणि त्याच्यानंतर ती एकदम शांत झाली आणि तीच योजना परत फेरविचार व्हावा या निमित्ताने आम्ही इथं आलोय आणि आम्हाला खडकवासल्याच्या पाण्याबाबतीत न्याय मिळावा ही भूमिका आमची.
आणि ह्या प्रश्न आहे, मला विचारायचं आहे काय की असा एक छोटे छोटे जनता दरबार भरतायत तालुक्याच्या वेगवेगळ्या चारी कोपऱ्यात भरतायत, लोकांचे प्रश्न मार्गी लागतायत का?
नक्कीच त्यावर विचार होतोय, काही अंशी प्रश्न मार्गी लागतात, त्याबद्दल काही दुमत नाही.
हम्म हम्म काही अंशी प्रश्न मार्गी लागतात. तुम्ही तुम्ही पण ह्यांच्या बरोबर झाले.
हो.
तर चला आपण आता काय करू, बाहेर एखाद्याची घेऊ, आणखी काय लोकांची घेऊ.
या इकडं. ओ, काय काम काढलं तुम्ही? तुम्ही काय काम काढलं?
आमच्या भिगवणच्या थोडंसं प्रश्न होते आमच्या समाजाचे, की तिथं थोडासा लोकांचा काय तर अं, जाणून बुजून राजकारण आणून खा- त्रास द्यायचं काम करतात आणि थोडे अं, सामाजिक बी प्रश्न होते, ते आदरणीय साहेबांपाशी मांडले आणि आदरणीय साहेबांनी लगेच फोन करून ते प्रश्न मार्गी लागले.
काय होते? हम्म, हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं अं, समाधान वाटतं. साहेबांपाशी आल्यावर शंभर टक्के प्रश्न मार्गी लागतात.
हम्म, हम्म, हम्म.
हां, शंभर टक्के लागतात.
प्रश्न मार्गी लागतात म्हणून बर.
हां, की अं, साहेब म्हणजे बारा बोलू ते अठरा पगड जाती धर्माला घेऊन जाणारं नेतृत्व म्हणजे आदरणीय साहेबाकडे अख्खा महाराष्ट्र बघतो.
हम्म.
घोल अं, घोलप साहेब असतील, भाऊ असतील, तेव्हापासून भाऊंची संस्कृती आहे की की सर्व अ, जाती धर्माला सोबत घेऊन जाणार.
हम्म.
आमचा मुस्लिम समाज असेल, दलित असेल, बहुजन असेल, कुठलाही समाज असू द्या, साहेबांपाशी प्रत्येक समाजाला योग्य अशी वागणूक दिली जाते आणि शंभर टक्के कामं पूर्ण केली जातात.
कामं पूर्ण केली जातात. मित्रांनो, मी मुद्दामहून हा एपिसोड करण्याचा विषय असा होता की ल- लोकसभा झाली, विधानसभा आली आता आणि अ, विधानसभा या निवडणुकीमध्ये खरं तर सर्वात जास्त चर्चा ही इंदापूर तालुक्याची आहे आणि या इंदापूर तालुक्यामध्ये हर्षवर्धन पाटील जनता दरबार असतील किंवा इतर विषय असतील, या सर्व विषय हाती घेत अ, एक आगेकूच करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. लोकांमध्ये जाऊन त्यांचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत. ही खरं तर त्यांची जमेची बाजू आहे. येणाऱ्या काळामध्ये विधानसभेत कसं चित्र रंगणार आहे, काय राजकीय उलटापालट होणार आहे, हे बघण्यासाठी तर खरं खरा अवधी लागणार आहे, वेळ लागणार आहे आणि आपली नजर त्याच्या वाचणार आहे. त्यामुळे तुर्तास मी इथंच थांबतो. चॅनलला सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, कुरवली, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.